आणि आता बातमी आहे ठाणेकरांचा मनस्ताप वाढवणारी. ठाणे भिवंडी रोडने प्रवास करणाऱ्यांची डोकेदुखी आणखी काही काळ वाढणार आहे, कारण वसई खाडीपुलाच्या दुरुस्तीचं काम अजूनही सुरू न झाल्यानं नागरिकांना वाहतुकीचा कोंडमारा सहन करावा लागणार आहे. विशेष म्हणजे अँब्युलन्सही कोंडीत अडकत असल्यानं रुग्णही गॅसवर आहेत. दुरुस्तीसाठी वसईचा पूल 15 सप्टेंबरपासून बंद आहे. मात्र दुरुस्तीसाठी सल्लागार कंपन्यांकडून मागवण्यात आलेला अहवाल अद्यापही महामार्ग प्राधिकरणाला मिळाला नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे दुरुस्तीची रूपरेषा अजूनही स्पष्ट झाली नाहीये. त्यामुळे ठाणे, मुंब्रा, शिळफाटा परिसरातील वाहतुकीला याचा मोठा फटका बसतोय. 1970 मध्ये बांधण्यात आलेल्या या पुलाचा वापर जड वाहनं मोठ्या प्रमाणात करतात. 2013 मध्ये पुलाची दुरुस्तीही झाली, मात्र महाड दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पुलाची पुनर्तपासणी केली असता पुलाला भेगा आढळून आल्या, त्यामुळे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. आणि काय व्यथा आहे नेमकी ठाणेकरांची आणि भिवंडीकरांची सांगतायत आमचे प्रतिनिधी मिलिंद भागवत. बघूया.
आता आपण आहोत वर्सोव्याच्या पुलावर आणि हाच पूल आहे जो ठाणे आणि पालघर जिल्ह्यांना जोडतो आणि या पुलावरची हा जो आत्ता दिसतोय हा जुना पूल आहे आणि हा जुना पूल साधारण 1969च्या आधीचा आहे आणि त्याची अवस्था अत्यंत वाईट असल्यामुळे फक्त हलक्या वाहनांची वाहतूक याच्यावरून सुरू आहे. खरं तर पूर्वी याच्यावरून मोठ्या वाहनांची वाहतूक सुद्धा सुरू होती आणि आता आम्ही तुम्हाला तो स्पॉट दाखवतो की ज्यामुळे खरं तर या पुलावरची जड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली. हेच ते नेमकं ठिकाण आहे की ज्यामुळे असा एक आडवा क्रॅक गेलेला दिसतोय आपल्याला आणि पुलाच्या अत्यंत मधला हा भाग आहे जिथलं प्लॅस्टरही काही प्रमाणात गेलंय आणि इथेच सगळ्यात महत्त्वाचं काम हे नॅशनल हायवे अथॉरिटीच्या लोकांना करायचं आहे, ज्याचं सर्वेक्षण काही दिवसांपूर्वी 1, 2, 3 वेळेला करण्यात आलं, मात्र त्याच्या अहवालावर ठाण्याचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी पूर्णपणे समाधानी नाहीत म्हणून पुन्हा एकदा सर्वेक्षण करण्यात येणार आहे. 3 तारखेपासून बंद असलेल्या या पुलावर नेमकं काम कधी सुरू होणार आणि ते काम व्हायला किती कालावधी लागणार याबद्दल अजून पूर्णपणे अस्पष्टता आहे. एका बाजूने आत्ता आपण आहोत हा नवीन पूल आहे, या नवीन पुलाच्या एका बाजूने आधी 15 मिनिटं वाहतूक ही सगळी वाहनं सोडली जातात. इथे काही ठिकाणी रात्रीच्या वेळेला वाहतूक जी जाते त्याच्याकरता रेडिएटर्स लावणं काही अपेक्षित आहे, रिफ्लेक्टर्स लावणं अपेक्षित आहे. कॅमेरामन विनय राजभरसह मिलिंद भागवत, ABP Majha, Versova उड्डाण पूल, ठाणे.